पंचावन्न किलोची फायनल प्रारंभ करा. आता वेळेमध्ये बदल झालेला आहे. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड होतील याची नोंद घ्या सर्वांनी. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड असतील. सिनियर गटाला प्रारंभ झालेला आहे आणि कुमार केसरी गदेचा मानकरी ठरलेला आहे अथर्व तौर, सह्याद्री कुस्ती संकुल, वारजे माळवाडी. चला रेड कशुम साठ किलो सौरभ पिंगळे आणि श्रेयस तनपुरे तयार आहे. यानंतर आपली कुस्ती लागेल लगेच. ओंकार कोळी हवेली लाल काशूम मध्ये लढतोय, तर स्वप्नील शेलार सह्याद्री कुस्ती संकुल हा ब्ल्यू काशूम मध्ये लढतोय. दोन गुणांची कमाई भारंदाज. टेक्निक.